घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, कोण म्हणतात मणी कसे पाडायचे. मित्रांनो, हे बघा पांढरीची काठी आहे. पांढरीची काठी मणी पाडायचे काय करायचं सोपं आहे. असे बारीक जर काठी घेतली तुम्ही हाताच्या बोटावने तर बघा असे तुकडे पाडायचे. असे तुकडे का पाडायचे त्याचं कारण एक रुपया बंद आहे. असे जर तुकडे पाडले बारीक तर काय होईल, ह्याला आपलं बराबर हे छिद्र पाडायचं. छिद्र पाडून ठेवून तुम्हाला ही मणी वापरायला येणार आहे. आणि जर तुम्ही असे जर मणी पाडले ह्याचे काय होतं मित्रांनो, सरळ जे वरचं जे आवरण आहे ते आवरण सरळ निघून जातं. अर्ध्याला अर्धं लाकूड वाटोळं होतं आणि मण्याचा एवढा होईल असा एवढा रिजेक्ट होत नाही. असं मोठं लाकूड जर तुम्ही एवढा तुकडा घातला, जे तुम्हाला दोन मणी वापरायचे तर तुम्ही एक मणी वापरला तरी काम करते. तर कसं काम करते ह्याच्या आधी आपण काही लाकडं देऊन बघितले तर बारकं लाकूड जर दिलं तर ह्या बारक्या लाकडापाशी 10 फूट 5 फुटापर्यंत सर्प येतो. आणि मोठं लाकूड जर असलं तर 20 फूट 25 फूट तिथवरच साप तिकडेच याटाळा मेटाळा हाणतो, त्याला तिकडे दारू प्यायल्यासारखं करतो. म्हणून बारक्या लाकडात आणि मोठ्या लाकडात पण पावर आहे मित्रांनो. त्याच्यामुळे मणी मोठा जर राहिला हातात राहू द्या. बघा हातात असं जर काही तुमचं कंगन असेल तर असा एक मणी हातात घालायचा आणि एक बाकीचे तुम्ही बॅसलेटसारखं घालू शकतात, गळ्यात घालू शकतात. म्हणून एक जरी मणी वापरला मोठा, जे तुम्हाला दोन मणी वापरायचे तर एकच वापरा मोठा, चांगल्या प्रकारे काम करणारे. फक्त तुम्हाला मण्याला छिद्र पाडाय थोडी जरा गॅस चालू असेल, काही जाळ चालू असेल तिथं थोडेसे त्रास करून कशाने तरी दाबनानं कशाने तरी छिद्र पाडायचे दमानं, त्याला ठोकू नका, ठोकल्यानंतर मणी फुटून जाईल. दमाने फिरवायचे दाबण गरम होऊन आणि कसं तरी आपला मणी पाडायचा आहे. जेवढा होईल तेवढा ही व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, मणी पाडा आणि मणी वापरा. दुसरी गोष्ट मित्रांनो, एक फोन आला होता की पोटात खाऊ घातलेली पांढरीची काठी कसा वापर करते, तर त्याचा असा वापर आहे मित्रांनो. पांढरीची काठी घ्यायची, त्याचा काय करायचं, शनिवारी गुरुवारी पाण्यावर घासून ह्याचा एक 2 चमचे गंध तयार करायचे. ते काय करायचे, गोमूत्र एक कब्बर घ्यायचं, कब्बर गोमूत्रात ही गंध टाकायचा, त्याच्यामध्ये अश्वगंधा चूर्ण टाकायचे 2 चमचे, सर्व एकत्र करून तुम्हाला पोटातून घ्यायचे. पोटातून घेतल्यावर हे मित्रांनो घाबरायची गरज नाही. एखाद्या वेळेस जुलाब होऊ शकते, एखाद्याला जर खाऊ घातला असला काही त्रास असला 100% जुलाब होणार. जुलाब झाल्यावर हे औषध कमी घ्यायचं आपल्या आपल्या विवेक बुद्धीनं. मला कॉल करा, मी ह्या व्हिडिओखाली नंबर बी देईन. तर त्रास होईल, त्रास होईल त्याला काय घाबरायचं नाही आणि ती जसं पोटातलं आहे तसं निघून जाईल आणि तुम्हाला ती एकदम चांगल्या प्रकारे अन्नपचन होईल. पोटाचे विकार, पोटात गाठ झाली, पोटात काही विकार आहे, कुणी खाऊ घातलं आहे, करणी कावटार केलेलं आहे, तर ती निघून जाईल, मदत होणार आहे. आणि हे झाल्यानंतर प्रोसिजर मित्रांनो परत तुम्हाला काय करायचे, करणेबंधन पॉकेट वापरायचे. करणेबंधन पॉकेट वापरल्यानंतर ते परत येणार नाही, बंधन करून देतो पॉकेट तुम्हाला, करणेबंधन आपल्याकडे भेटून जाईल. कारण पॉकेट मागविताना आपले 10-15 दिवस जातात, कधी कधी महिना जातो एटीएमवर असेल. त्याचबाई पॉकेट मागविताना अगोदरच तुम्हाला एक संपर्क साधायचा आहे आणि पॉकेट घ्यायचं आहे, तावीज घ्यायचं आहे आणि करणेबंधनापासून मुक्तता मिळवायची. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण लवकरच भेटू मित्रांनो एका व्हिडिओमध्ये. चला, राम राम.